तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या छोटूशा व्लॉगमध्ये. तर आज आम्ही निघालो होतो ambarnath येथील वृद्धाश्रमात. वृद्धाश्रमामध्ये पोहोचताच आम्हाला एकदम मस्त शांत आणि संयमी वातावरण पाहायला मिळालं. तर सकाळी लवकर निघाल्यामुळे लागली होती भक्कम भूक. तेवढ्या जागा चिमटली. मी आणि आमचे बाकी सगळे ऑफिस मेंबर्स सर्वजणांनी बसून घेतलं. तेवढ्यात नाश्ता आला. नाश्ता केल्याच्या नंतर आम्ही सर्वांनी एक छोटीशी फूल न फुलाची पाकळी म्हणून गुलाबाचं फूल वयस्कर मंडळींना दिलं. सर्वजण लाईनीत देत होते. तेवढ्यात तिकडे आमचे सर आणि तिकडे काका मस्तपैकी चेसचा डाव मांडला होता. थोडासा गेम वगैरे खेळल्याच्या नंतर झाली गाण्यांना सुरुवात. सर्वांनी गाणे बोलले, सर गाणं बोलत होते. तिथल्यात एक आजोबा एक सुंदर जुना आणि अप्रतिम आवाजात गाणं बोलत होते. सर्वांची टाळ्यांची साथ होतीच. तेवढ्यात तिकडे पाहिलं तर आजीसुद्धा एक भक्कम डान्स करत होत्या. आणि तेवढ्यात तिकडे झालं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम. आणि मग मी सुद्धा थोडंसं हातपाय हलवले, सर्व सरांसोबत नाचून घेतलं. आणि मग मी सुद्धा एक दोन गाणी बोललो. गाणी बोलल्याच्या नंतर वेळ झाली जेवणाची. जेवण वगैरे घेतलं, सुंदर जेवण होतं. जेवण झाल्याच्या नंतर मग पुन्हा निघालो परतीचा प्रवास म्हणजे घरी. तर भेटू आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. टाटा.